बघा, एक व्यक्ती त्याच्या घरापासून ऑफिसपर्यंत 20 किलोमीटर प्रतितास वेगाने गेल्यास वेळेत पोहोचतो, परंतु जर तो 15 किलोमीटर प्रतितास वेगाने गेला तर 20 मिनिटं उशिरा पोहोचतो. तर त्याच्या घरापासून ऑफिसपर्यंतचं अंतर किती सर? गणित सोडवायचं कसं, लक्ष द्या. हा व्यक्ती जर 15 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला तर 20 मिनिटं उशिरा पोहोचतो, म्हणजे या दुसऱ्या स्पीडनुसार त्याला घरापासून ऑफिसपर्यंत जाण्यासाठी किती वेळ लागतो हा वेळ पहिले शोधा, नंतर प्रश्नामध्ये विचारलेलं अंतर किती या उत्तराप्रत आपण जाऊ. वेळ कसा काढायचा हा सूत्र लक्षात ठेवा. पहिला वेग गुणिला वेळेतील फरक भागीला वेग पहिला वजा वेग दुसरा. ओके, कुठं कुठं व्हेलॉसिटी 1 मायनस व्हेलॉसिटी 2 असा शब्दप्रयोग पाहावयास मिळतो. ओके, वेळ पहिला वेग म्हणजे हा 20 किलोमीटर प्रति तास गुणिला वेळेतील फरक म्हणजे हे 20 मिनिटं. परंतु मांडायचे कसे तर 20 छेदस्थानी 60 का मांडायचे तर हे 20 मिनिटं एका तासातील आहेत, अर्थात 60 मिनिटातील आहेत, म्हणून 20 छेद 60, एका तासामध्ये 60 मिनिटं असतात. हा वेळेतील फरक मांडताना ही जी खूबी आहे, ही जादू आहे, पक्की लक्षात ठेवा. 20 मिनिटं नुसते मांडायचे नाहीत, छेदस्थानी एका तासातील संपूर्ण मिनिटं लिहिणं विसरू नका. आता भागीला वेग 1 वजा वेग 2 म्हणजे हे 20 वजा 15. लक्ष द्या. 20 गुणिला हा भाग 20 1 20, 20 तिरी 60, 1/3 हे उत्तर आलं. ही वजाबाकी 5. ओके, आता हे 3 छेदस्थानी आहेत. अंशामध्ये 20 गुणिला 1 20, छेदामध्ये हे 3 छेदस्थानी आहेत, अर्थात 5 सोबत गुणिला घ्या, 5 तिरी 15. ओके, म्हणजे इथं संक्षिप्त रूप द्या, 5 चौक 20 आणि 5 तिरी 15 म्हणजे 4/3 हा लेकरांनो वेळ मिळाला. या दुसऱ्या स्पीडनुसार तो व्यक्ती घरापासून ऑफिसपर्यंत 4/3 तासात पोहोचतो.
आता घरापासून ऑफिसपर्यंतचं अंतर किती? सूत्र वेळ गुणिला वेग. वेळ लागतो त्याला 4/3 तास घरापासून ऑफिसपर्यंत जाण्यासाठी, गुणिला इथं हा जो वेग आहे हा वेळ दुसऱ्या स्पीडनुसार आला म्हणून इथं गुणिला वेग हा दुसरा 15 घ्या. ओके, हा भाग 5 न केला सर, 4 गुणिला 5 20 किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.